पनवेल महानगरपालिकामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार आपली ताकद पणाला लावणार. पनवेल महानगरपालिकेच्या वीस प्रभागातील अठ्ठ्याहत्तर जागांसाठी पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पार पडणार असलेल्या निवडणुकीत नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी तीस डिसेंबर ही शेवटची मुदत देण्यात आली आहे. यामुळे आज सोमवारी तारीख एकोणतीस रोजी महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या शेतकरी कामगार पक्षातील उमेदवारांनी मोठे शक्ती प्रदर्शन करत कळंबोली येथील प्रभाग कार्यालयात आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. पनवेल महानगरपालिका निवडणुका चार वर्ष लांबीवर पडल्या होत्या. निवडणुका लागताच सर्व पक्षाचे कार्यकर्ते उमेदवार कामाला लागले आहेत. प्रचारासाठी वेळ मोजकाच असल्याने प्रत्येक उमेदवाराला प्रचारात आपली ताकद दाखवावी लागेल. यातच या निवडणुकीच्या वेळी पन्नास टक्के उमेदवार नवखे आहेत. काही जनतेच्या सेवेसाठी झटत असतात तर काही आठ वर्षात कोणत्याही गावात जनतेच्या सुखसुविधा राबवण्यासाठी फिरकलेही नाहीत. आजकाल दलबदलू उमेदवार फार झाले आहेत. निष्ठा राहिली नाही. मतदारांनी योजनाऐवजी पैसा हाच पर्याय निवडला आहे. जनतेशी संलग्न सक्रिय असूनही सामान्य माणूस उमेदवारी घेऊ शकत नाही. असेच यावेळी महाविकास आघाडीचे प्रभाग क्रमांक दोनचे उमेदवार अरविंद म्हात्रे म्हणाले की,
विरोधक हा विरोधकच असतो हे म्हणत नाही मी, कारण विरोधक नसेल तर कोणत्याही खेळाला मजा नसतो. जर क्रिकेटमध्ये विरोधक नसेल तर बाय दिलेल्या त्या मॅचला मजाही नसतो. माझा म्हणणं विरोधक असावा तरच मजा असतो. कोणतं क्रिकेट असू द्या किंवा राजकारण असू द्या, प्रत्येक खेळमध्ये विरोध पाहिजे. नाही, विरोधी उमेदवार विरोधी मुद्दे मांडतील. मी कोणावर टीका करत नाही. तुम्हाला प्रथमही माहिती आहे की मी वैयक्तिक कोणावर आजपर्यंत टीका केलेली नाही. ज्या सभागृहामध्ये असो, सभागृहाचं प्रत्येक माझे प्रोसिडिंग बघा, प्रत्येक माझं केलेल्या कामाचं नियोजन बघा, का प्रत्येक तुमच्या युट्यूब आणि स्वतः फेसबुकवर मी प्रत्येक डेट वाईज पत्रकार माध्यमामध्ये सर्व गोष्टी घेतात. का हेच गोष्ट का मी जे बोलतो कागदपत्रक दाखवल्याशिवाय तारखे वाईज कुठली गोष्ट मी चर्चा करत नाही आणि दाखवतो. पनवेल महानगरपालिकेमध्ये तुम्हाला माहिती असेल, मी ज्यावेळी सभागृहामध्ये होतो त्यावेळी भिरा इथून अडतीस एम एल डीचा पाणी हा आपल्याकडे पनवेल महानगरपालिकेला आणावा म्हणून मी सातत्य त्यावेळी, आणि ते कसं आणावं, पंतप्रधान आवास योजनेमधून अं, याच्यामधून निधी पन्नास टक्के येतो, महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून पंचवीस टक्के येतो, महानगरपालिकेकडून पंचवीस टक्के येतो, जेणेकरून त्यावेळी साडेसहाशे कोटी रुपये फक्त महानगरपालिकेचे लागत होते. पण त्या पाच वर्षामध्ये थोडा अमाऊंट वाढतो, एक हजार कोटीपर्यंत जातो. त्यावेळी संकल्पना वाढली. त्यावेळी विधान परिषदेमध्ये गणेश नाईक साहेबांनी सुद्धा हा माझा मुद्दा घेतला होता. नंतर विक्रांतजी पाटील साहेबांनी सुद्धा हा विषय घेतला होता का जेणेकरून आज तिथून पाणी आलं तर त्यावेळी येऊ शकतो. शेकापाचा आवाज हा शेतकरी कामगार पक्षाचं बरं संख्याबळ कमी असो गेल्या वेळी तरी सुद्धा तुम्ही आमचा आवाजच पाहत होता. आणि ज्यावेळी आमचा आवाज असतो स्पष्ट आणि आक्रमक असतो आणि आमच्या आवाजामध्ये आम्ही ज्या मुद्द्यावर बोलतोय तो शंभर टक्के लोकांचा नागरिकांचं काम पूर्ण करतो. नाही तर आम्ही आश्वासन देतो. तुम्ही पहा आता.
नाही सांगा नाही
नाही, चेहरा बोलतोय
नाही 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 हे हे तुम्हाला तुमच्या पत्रकारांचा जो रिपोर्ट असतो, काय बोलतात त्याला, एक्झिट पोल, एक्झिट पोललाच माहिती आहे. आणखी काय बोलायचं?
शेतकरी कामगार पक्ष व महाविकास आघाडीचे प्रभाग क्रमांक दोन अधिकृत उमेदवार नामाप्र महिला सौ अर्चना योगेश भोईर, ब सर्वसाधारण महिला सौ योगिता समीर फडके, क सर्वसाधारण पुरुष श्री अरविंद पुंडलिक म्हात्रे, ड सर्वसाधारण पुरुष श्री राम महादेव पाटील चिन्ह शिट्टी यांनी अर्ज भरले.
AM News ( आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ, आजचा महाराष्ट्र न्यूज.